पुण्यातील आदर्श मित्र मंडळ व साई स्नेह सोहळा समितीच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोलीमधील शीड पोलिसांच्या वीरपत्नींची पुस्तक तुला करण्यात आली. नक्षलवादी भागांमधील मुलांमध्ये वाचनाची, शिक्षणाची आवड निर्माण व्हावी याकरिता या भागांमध्ये पुस्तक लायब्ररी सुरू होणार आहे.
नक्षलवादी भागात पोलीस आणि नक्षलवादी यांच्यामध्ये अनेक चकमकी होऊन अनेक पोलीस शहीद झाले, तर अनेक आदिवासी आणि नक्षलवादीही मारले गेले. हा संघर्ष कुठेतरी विश्वासाच्या पायावर संपण्याचा प्रयत्न व्हायला हवा, म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्याने तिथे अनेक उपक्रम राबवित आहोत. तिथे मुलांमध्ये योग्य वयात योग्य शिक्षण आणि खेळाची आवड निर्माण करणे गरजेचे आहे. तसेच पोलिसांबद्दल भीती कमी होणे आणि एकमेकांबद्दल विश्वास वाढणेही तेवढेच गरजेचे आहे. म्हणजे भविष्यात ही मुले योग्य मार्गाला जातील आणि देशाचे शत्रू न होता आपल्यासारखेच जबाबदार नागरिक होतील. म्हणूनच आपण नक्षलवादी भागातील बालपण हरवत चाललेल्या मुलांमध्ये अभ्यास आणि खेळाची गोडी निर्माण व्हावी म्हणून येथील जंगलात तेहतीस पुस्तक लायब्ररी आणि खेळाची लायब्ररी करत आहोत. यासाठी धनकवडी इथं होणाऱ्या साई उत्सवादरम्यान पुणेकर आणि आदर्श मित्रमंडळ यांच्या वतीने वीर पत्नीची पुस्तक तुला करण्यात आली. या उपक्रमाबद्दल गडचिरोलीमधील मुलांना आता पुस्तके वाचायला मिळणार आहेत. शिवाय त्यांना त्यांच्या जीवनात देशासाठी कार्य करण्याची प्रेरणा या पुस्तकांमधून मिळणार अशी भावना वीर पत्नीने व्यक्त केली आहे.
कधी न विचार केलेला असा हा सोहळा आहे आणि अत अतिप्रिय. आणि या या जो हा जो सोहळा झाला याच्या माध्यमातून अनेक आदिवासींच्या मुलांना फायदा होणार. प्रत्येक पोलीस स्टेशनला छोटी छोटी लाय लायब्ररी उघडणार आणि त्याच्या माध्य माध्यमातून सुंदरसा एक संदेश जाणार आणि आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये होणारा नक्षलवाद आणि ते मुले जे अंधकारमध्ये आहे, ज्यांना काही कळत नाही, वाचन काय असते, विद्या काय असते, पुस्तक काय असते, त्या या पुस हे जे आज सोहळा झाला याच्यामुळे त्यांना खूपच सुंदर मार्गदर्शन मिळणार. आणि पुणेकरांनी आणि उद्धव सरांनी हा जो कार्यक्रम केला हा ना अ अविस्मरणीय आहे, विसरणारा नाही.
हा जो साई आदर्श सोसायटी यांच्यातर्फे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला ज्या निमंत्रण दिलं आणि इथं उपस्थित आमचे जे अध्यक्ष आहेत सोसायटीचे ते उदय श्री माननीय उदय श्री सर जगताप यांनी हा उपक्रम जो राबवला आहे तो फार अमूल्य, अनमोल, फार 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 मोठा आहे. मी शहीद तुषार बंडेवार यांची मातोश्री.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.